नाही मोठे
करायला लागते बघा.
काढून दाखवतो मला कशी काढतो आणि किती भेटली फायनली ते. लास्ट पण व्हिडिओला थांबून राहा तो समजे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आहे तर ही आमची आहे, ही चिंबोऱ्याला घाबरली. ही बघा, ही चिंबोऱ्याला घाबरली बघा. दार. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अविनाश घरत अविनाश घरत आहे. माझं चॅनल आहे Mi Dungikar. आज चाललेलो भिसा काढायला, भिसा काढायला चाललो माझ्या भावाई सोबत. माझा पण चॅनल आहे, तो चॅनलचं नाव काय रे?
Rohit Gharat R J blog.
याला पण सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ पूर्ण बघा. आज बघा कशी मच्छीचं काम काढलाय तो, तुम्हाला नंतर दाखवतो. उचलताना भिसा आणि पूर्ण भिसा काढवला, घरी आलो ना तर दाखवतो किती मच्छी लागली आणि कसं जोडं लागलं ते. चालेल. तर मित्रांनो, काल संध्याकाळी भिसा टाकलेलं, आज सकाळी उचलायला आलो. इकडे बघा, पहिलेच लागलाय चिंबोरा, मस्त ढांगे मोठा आहे. आणि दुसरा लागलाय मासा. ते माशाला खायला तो आलता, त्याच्या बॅड लक का तो गावला आहे बघा. मासा बघा कसला दणका आहे बघा, असा विषय हलतय. मित्रांनो, मच्छी आपण विकतो हा, तीनशे रुपये किलो मासे, भरलेले चिंबोरे असले दोनशे रुपये, नाही ते सातशे रुपये किलो चिंबोरे विकतो बरं. ही बघा राजा फिश जिताडा, बारीक आहे पण चालून जाईल आज आपल्याला. हे बघा अशी बघा जाबाटा वाजतोय. कशी नॉर्मल जिताडे फसेल भिशाला बारीकवाली, ही कशी बसली काय माहिती, नाही तर फाडून जाते पूर्ण भिसा झाला.
एवढा फाटला झाला.
तो लागा गोया बघा, गोया एक नंबर बेकार मासा, पूर्ण काट त्याच्या अंगाला असा पूर्ण काट आहे. हा एकदा मासा लागलाय खायला मित्रांनो, ते जिवंत आहे बघा, तो निघला गोया. हे बघ खायला ते जिवंत आहे. घेऊ त्याला आपण आपण खाऊ घरात. हे बघा पूर्ण खायला ते जिवंत आहे बघा,
झाला गुतला. दिसतंय का नाही?
गालपट आला तो बघा आता. आता सोडला ते जगणार नाही, तो मरल, त्याला सोडू शकत नाही आता.
इथं गुतला.
हे आता फारच आहे रे बिसा चॉकलेट नेमली नाही.
बस स्टॉप कर. पुरा आहे.
मित्रांनो, एक अ, कोलबी शॉर्ट पॅन्ट मध्ये घुसली होती. बघा, हे बघा कशी दिसते का तुम्हाला? मलाच काही दिसत नाही. छोटीशी आहे, पतली कोलबी आहे. तिला आता आपण सोडून देऊ.
दुसरा एक चिंबोरा, दोन चिंबोरे झाला. आता एक भिसा लावू किती लागते. तिथे दोन भिसे काढलेत, त्या चार चिंबोरे आणि पाच सहा मासे आहेत ते तिथे वरती ठेवलेत. तर मी तुम्हाला दाखवतो एवढे ते लास्ट एंडला प्रॉपर किती सगळी मच्छी भेटली. इथे पण लागलाय मासा असं वाटतंय, कारण इथे झिटांग कुठलं आहे ना. तो बघा मासा कारका बोलतो आमच्या इथे याला. तुमच्या इथे याला काय बोलतात ते कमेंटमध्ये जरूर सांगा. बघल्यावर कमेंट करा, म्हणजे मला समजेल तुमच्या इथे काय बोलतात याला. आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. अशा भरपूर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. इथे पण तिथे लागला असं वाटतंय मला.
ते काय तरी लागलं,
हे बघा मासा मित्र
खाल्लाय त्याला,
आलाय बघा चिंबोऱ्याने.
पार खाल्ला त्याने.
बघ चिंबोऱ्याने खाला याला. गेला कामातून एक मासा लॉस. इथे पण तिथे लागला असं वाटतं. मासा आहे बोला आला बोलतो. आईला जोडी बघा कसा लफडा लागला, लफडा लफडा चालू होता यांचा जंगात.
हो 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 हो, झंगाट. तीनशे बोर आहे ना ह्याला.
छोटे चार चिंबोर लागले आणि तीन मासे. आता कर बंद. जाऊ मित्रांनो, ह्यो एक लफडा आहे बघा, नुसतं चिंबोऱ्यांचं लफडं. हे बघा, अशा भरपूर गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओमध्ये थांबून राहा, लास्टला बघा किती मच्छी भेटली ते दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो लास्टचा भिसा आहे, लास्टचा. बघूया काय पूर्ण फाटलाय. याला घर नवीन याचं ऑपरेशन करायला लागेल.
हे लागला लागला काय ते
लागला एक मासा, याला आज पूर्ण फाडायचा, याचा भिसा फेकून द्यायचा आणि बाकी गोष्टी घ्यायच्या. एक मासा लागलाय बघा, कसा लागलाय, मोठा मोठा आहे, मोठा दणका आहे. इथेच लागायचे चान्सेस. आता बघूया, एक भिसा तरी काम गेला, तीन चार भिसा लागली मच्छी. हा ते पुढे एक लागलाय, खेचून येते, खेचून येते. त्या बघा अद्याप एक लागला. हा जोडी होते होत मध्येच काही नाही लागला ना तर लास्टला लागणार आज. त्या आतमध्ये लाग लागलाय पुढे. उंच भिसा बांधलेला योच पाहिजे असतो. किती फाटला ना तरी मच्छी लागते याला. बघा कसा पोहते बघा. हा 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 शंभर ग्रॅम जास्त होईल असं.
शंभर ग्रॅम
अरे एक किलो चार का पाचच जोगतात एक किलो मध्ये.
लागला ते,
हा हा व्यवस्थित थंड लागतंय गे,
लागला आतमध्ये.
असं वाटतंय. तर पण बघू.
करपाल दणकी लागले.
ही बघा कसे काढला काम बघा व्यवस्थित.
दोन.
हिला हाताने घेतो, नाही ती झटका मारून मारून जाईल.
पाणी पण व्यवस्थित गार आहे.
हा कारपाली सारखा ये आतमध्ये झाडीन घुसलं बघा, झाडीन दिसणार नाही मी तरी पण बघा. हा लागलाय पुरा मासा. हे बघा
काढ.
दाखवतो. हे बघा एक लागला झाडीन मासा. लास्टचा भिसा होता, झाला काम.
पाणी बघा किती आहे पाणी. मी मित्रांनो एवढा गार येते, मला पावता नाही येत, तरी एवढ्या पाण्यात जाऊ शकतो अंदाजे. कधी भरेल ते पण सांगू शकत नाही माझा कारभार. बाय चान्सला येईल का मा पोहणार ठेवतो, पोहणारा असा नको. चला मग दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावर किती भिसे काढायचे आहेत.
काढून मच्छी.
काढून घरी तुम्हाला दाखवतो मच्छी किती लागली ते भिशाला पूर्ण सर्व काढून दाखवतो. जो आपला खड्डा आहे मित्र,
काय आहे कसला?
बघा कसला जंगाट आहे बघा. आज नुसतं लफडं लागलं. मासा आहे काय?
एक मासा नाही, चिंबोरी.
मासा काढला
नाही नाही,
काय आहे ते मासे?
चिंबोरी झांगाड आहे.
ते सोडवं लागेल कारभार.
दोन आहेत का? मुंग्या बघ तिथे. तेच सांगतो.
त्यांना बाहेर निघायला पाहिजे. पाणी आलं, पाणी आलं.
मित्रांनो आज अर्धी मच्छी आहे ना येताना पारगावला विकली एकाला. आता एक दोघांना पाहिजे, पण घरी आलो काढायला. थंडी लागते, पूर्ण भिजलोय ना त्याच्यामुळं. ती बघ उठतोय रे.
ये, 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 ये.
लय मासे लागले.
चिंबोरा बघ कसा लागला जोडा.
त्यातनं काढून तो बाजूला ठेव.
त्याला बाजूला ठेवतो.
आणि असं बोललो.
आला जिवंत आहे.
एक खरी आहे ना.
हे बघ, हे भिशा आणलं नाही पूर्ण गुतलं साप.
हे कारपाल
ही मच्छी बघा कारपा कुठे आहे ती?
ठीक आहे. मोठीवाली मोठीवालीच आहे ना.
ही बघा मोठीवाली ही कारपल बघा, दाखव रे. ही बघ कसले दाखवतो मला आता काढून.
अजून एक आहे.
करपा नाही ती
मग कशी उडते बघा.
करपा पप्पा.
आता लय मोठे आहे.
हम्म मला यान बघ कशी पवलती आता बघा तुला कशी पवते ती. ही बघ कशी पवल बघा आता,
मग सांगतय.
ते पाण्यात टाकलं.
कशी पवल बघा आता. दुसरी एक हाय पण ती मेली असेल.
काय नाही ना, झालेला होतं ना.
हाय का?
बघायला कसं काम काढलाय ना
ही बघ दुसरी एक आहे.
मग इथे एक.
ही बघ उरले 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 उरले. ही बघ त्याच्यात एक आहे.
पाण्याशी.
लय मोठे.
ही बघ ही एक आहे.
बघायचं ना मला.
ई, याची
अशा उठता बघा.
गोरा पाणी आहे ना.
किती जिवंत आहे बघा.
भल छोटे एक काटा मारला ना तर बसशील बोंबलत.
पाय खसतंय. कोणाला विकत पाहिजे तरी कमेंट मध्ये सांगा, तुम्हाला रेट सांगतो काय रेट आहे ते चिंबोऱ्यांचे माशांचे.
फुकट नाही का देणार?
फुकट ना, फुकट मागू नका, जाम त्रास आहे. आता चावला पाहिजे व्यवस्थित. आर जे व्लॉगर आहे ना हो, त्याच्या काढला काम निघून किती असते काढ
तो गाडचा ब्लॅक वाला आहे.
प्रावेशवाला आहे ना तो.
नाही लागत. त्यांच्या शब्दाला पाला नाही बरोबर.
रोहितला पण घे.
फुलं आलेच का?
तुला टाकले.
काढायचं काम. तू काढता का?
मी नाही का.
तो बघा पिशव्या झोपत असं काटा बिटा आपला.
आम्हीच काढतोय सगळ्यांचा.
या बघा, ही बाई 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 लाल भरलेली आहे, पण तो बारीक आहे ना ते ऐकणार नाही, बेकार काम करतात बेकार. बाई अशी लाल भेटली ना,
ए येऊ नको जा तिकडे.
ही बघा ही भरलेली आहे ओरिजिनल लाल त्यांची भरलेली आहे.
दोनशे रुपयाला काय?
हा दोनशे रुपयाला भेटते आपल्याकडे, पण तो तिकडे मी मुकदम आहे ना, अविनाश मुकदम, तो काहीतरी अडीच हजार रुपयाला बारा विकतोय. त्याकडून तुम्ही घेऊ शकता, कारण आपल्याकडे कमीत कमी नाही भेटत एवढं जास्त, एक दोन दोन चार भेटले तर त्याकडे भरपूर भेटतात.
पप्पा.
हा
का ते विटांची तुम्हाला भेटेल का?
एकाच दिवशी तर माझ्या गाला चावणार आहे चिंबोरा, एकाच दिवशी चावणार आहे सूत चोरताना. फायनल दोनच चिंबोर राहिले ना आता. किती भेटले बघूया, दादा दाखव तिकडे, दाखव लास्ट किती भेटले फायनल. आणि याच्यात पण आहे चिंबोरा डिकीत, ते पण बांधा जाईल. बाई इथे एवढं टाकला नको डिकीत पण बघा.
अरे वेगळे टोपान चिंबोर टाकतात.
तेव्हा हा माणूस आहे प्रणित पाटील, आम्हाला हेल्प करायला येतो काढायला, सर्व मच्छी काढायला हेल्प करतो. आता आता बघा त्या कसं चावणार चिंबोरा काढताना.
चावला पाहिजे ते.
गारायचे म्हणून
नाही तर कवाच मोरले असते बरं.
कधीच मोरून काढली असती तिला. धर.
ये तुझीच कमी होती.
एक एक काय ये.
आलाय.